नमस्कार, मी अमोल भिल्लारे. आज नगरहून खास आम्हाला एक चेतकचं 500 लिटरचं फवारणी यंत्र घेण्यासाठी इथं आवर्जून, म्हणजे नाव काय दादा तुमचं?
चोबे हरिश्चंद्र.
हरिश्चंद्र चोबे. स्वतः म्हणजे ते अपंगत आहेत. म्हणजे एवढ्या लांब आले आणि याची माहिती तुम्हाला सर कुठं भेटली?
इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला. तुम्हाला म्हणजे अगोदर ही मशीन कुठे पाहिलं होतं तुम्ही?
नाही, इंस्टाग्राम.
इंस्टाग्रामवरूनच. तुम्हाला काय वेगळं वाटलं या मशीनमध्ये ते तुम्ही एवढं म्हणजे तुम्हाला म्हणजे त्यांचा एक माफ करा माफ त्यांचा एक पाय निकामी झालेला आहे ऍक्सिडेंटमध्ये, तरी पण ते स्वतः प्रवास करून 150 ते 200 किलोमीटर इथं आले आहेत चेतक स्प्रे पंप घेण्यासाठी. तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये वेगळं काय वाटलं की तुम्ही दोन जिल्हे सोडून इथं आलात?
वेगळं असं वाटलं की माणसांची गरज पडत नाही फवारा मारायला, एक माणूस काम करू शकतो.
बर बर
आणि पैसे वाचत आहेत फवाऱ्याचे.
बर बर ओके. तर हे 500 लिटरचं आज आपल्या आमच्याकडनं त्यांचा 575 ट्रॅक्टर आहे, त्यासाठी 500 लिटरचं स्प्रे पंप घेऊन चालले आहेत. खूप खूप धन्यवाद साहेब, तुम्ही एवढ्या लांब आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.